नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे कापसाला काय बाजारभाव आहे ते बघूयात. अ, सर्वप्रथम जे आहे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अकोला बोरगाव म्हणजे मध्ये बघा जास्तीत जास्त आठ हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभावामध्ये सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उरारामध्ये जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये तर कमीत कमी जे अ, या ठिकाणी सात हजार रुपये माझा बाजारभाव पाहायला मिळत आहे. अहमदनगरसह बीड, धाराशिव या बाजार समित्यांमध्ये, त्याचप्रमाणे बाकीच्या ठिकाणी सुद्धा कापसाला जे आहे या रेंजमध्ये बाजारभाव आहे. यानंतर अकोल्यामध्ये जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी पंचावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावामध्ये या ठिकाणी नक्कीच सुधारणा आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. बाजारभावामध्ये थोडी थोडी सुधारणा होत आहे. बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव अमरावतीमध्ये गेले. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.